श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, एवढी काळजी चिंता तुम्ही नका करत जाऊ, कारण तुझी ही चिंता निरर्थक आहे. कारण ज्या गोष्टी अजून घडलेल्या देखील नाहीत त्या गोष्टींची कल्पना रंगवून तुम्ही उगाचच काळजी चिंता ही नेहमी करत असता. बाळांनो, तुम्हाला उगाचच काळजी चिंता करण्याची सवय लागलेली आहे आणि ही सवय खूप वाईट आहे. चिंता म्हणजे एका विषाचे काम करते. ते लगेचच तुम्हाला नुकसान पोहोचवत नाही, तर आतून तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला हळूहळू नुकसान पोहोचवत असते. त्याचा वाईट परिणाम हा तुमच्या मनावर, तुमच्या पूर्ण शरीरावर पडत असतो, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्हाला नेहमी तुमच्या भूतकाळाच्या आठवणीत आणि भविष्यकाळाच्या चिंतेत राहायला आवडते, पण कधीच तुम्ही तुमच्या सध्या जो चालू आहे त्या वर्तमान काळाचा विचार करायला तुम्हाला आवडत नाही. बाळांनो, भूतकाळात आणि भविष्यकाळातच जर तुम्ही रमत राहिला, त्याचाच जर फक्त विचार तुम्ही करत राहिला तर तुम्ही स्वतःच्या हातून तुमच्या वर्तमानाला बर्बाद करत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे भूतकाळाच्या किंवा भविष्यकाळाचा विचार करण्यापेक्षा सध्या चालू असलेल्या वर्तमान काळाचा विचार करा, त्यामध्ये सुधारणा करा, मेहनत करा, या वर्तमान काळात काम करा, नवनवीन योजना आखा, त्या योजनांवर काम करा, तेव्हाच तुमचा भविष्यकाळ हा उत्तम शानदार बनेल, हे लक्षात ठेवा.
भूतकाळाला बदलता येत नाही, पण भूतकाळात ज्या चुका तुमच्या हातून झालेल्या आहेत, ज्यामुळे तुमचे नुकसान झालेले आहे, त्या चुका, ते नुकसान पुन्हा होऊ नये यासाठी त्या चुका शोधा आणि त्यामध्ये सुधारणा करा. म्हणजे भूतकाळात जो अपमान, जे दुःख तुम्हाला भोगावे लागलेले होते, ज्या अपयशाचा सामना तुम्हाला करावा लागलेला होता, ते पुन्हा घडणार. तुमच्या भूतकाळाला तुमची ताकद बनवा, तुमची कमजोरी बनवू नका. तेव्हाच तर तुमचा येणारा भविष्यकाळ हा खूप सुंदर, आनंददायक बनेल. बाळांनो, भूतकाळात जर तुम्ही अडकाल तर तुम्ही आहे तिथेच राहाल. त्यामुळे झालेल्या चुका पुन्हा होणार नाहीत याकडे पहिला लक्ष द्या, तेव्हाच तुमचे कल्याण होईल. बाळांनो, तुम्ही काय करताय, कसे वागता, कोणता विचार करता हे सर्व आम्ही जाणतो. त्यामुळे तुमच्या भूतकाळाचाच आणि भविष्यकाळाचाच नेहमी विचार तुम्ही करत राहून तुमचा वेळ, तुमची शक्ती, तुमचा आनंद सर्व काही तुम्ही घालवून बसता. आणि हेच होऊ नये यासाठीच तुझी ही आई तुला समजावत आहे. बाळा, तुझ्या भूतकाळाकडे पाठ फिरव, त्या वाईट आठवणी पुसून टाक. तेव्हाच तुझ्यासाठी आम्ही जे नवीन, चांगले, एवढे मोठे जे योजून ठेवलेले आहे ते तुला मिळणार आहे. त्यासाठी मागील सर्व दोऱ्या तू कापून टाक, तेव्हाच पुढे जाण्यासाठी तुम्ही तयार व्हाल, हे लक्षात ठेवा. काळजी करू नकोस, नेहमी चांगला विचार कर, सकारात्मक विचार कर, तुझे सर्व चांगलेच होणार आहे. तू निश्चिंत राहा. उगाच भूतकाळाच्या त्या आठवणींमध्ये अडकू नकोस आणि तुझ्या भविष्यकाळाची चिंता करू नकोस. तुझे भविष्यकाळ, तुझे वर्तमान हे आमच्या हातामध्ये सुरक्षित आहे. तू फक्त तुझे कर्म चांगले करत राहा, सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, तुमच्या विचारांमध्ये खूप चमत्कारिक शक्ती असते. या ब्रह्मांडात खूप साऱ्या ऊर्जा शक्ती असतात. त्या सर्व तुमच्या विचारांशी जोडल्या गेलेल्या असतात. तुमचे विचार तुमचे आयुष्य घडवू शकतात आणि बिघडवू देखील शकतात. त्यामुळे नेहमी विचार करताना सकारात्मकच विचार करा. स्वतःबद्दलही आणि इतरांबद्दलही तुम्ही नेहमी चांगलेच विचार करा. जसा तुम्ही विचार कराल तेच तुमच्याकडे पुन्हा परत येत असते. तुम्ही सतत जे विचार करत असता ते सर्व विचार हे ब्रह्मांड ऐकत असते आणि तसेच वातावरण तुमच्या अवतीभोवती पाठवत असते. त्यामुळे स्वतःबद्दल नेहमी चांगलेच बोला. एखाद्या वेळेस तुमच्यात कोणत्या तरी कमतरता आहेत तर त्या बोलताना देखील नेहमी चांगले शब्द उच्चारा. मी खूप हुशार आहे, मी खूप सुंदर आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी खूप धनवान आहे, असे शब्द स्वतःविषयी नेहमी उच्चारा. मग तुमचे हे शब्द, तुमचे हे विचार या ब्रह्मांडातील शक्तींपर्यंत पोहोचतात आणि मग त्या शक्ती तुम्हाला तसेच घडवते, तसेच परिवर्तन तुमच्या आयुष्यामध्ये करते, तशीच चांगली परिस्थिती तुमच्या भोवती निर्माण करते. बाळांनो, तुमचे नशीब घडवण्याची ताकद तुमच्या या विचारांमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला तुमच्या विचारांच्या मार्फत मिळू शकते. त्यामुळे तुमचे विचार हे नेहमी चांगले ठेवा, सकारात्मक ठेवा. मग तुमच्या आयुष्यात देखील सर्व चांगलेच घडेल. बाळा, आम्ही जाणतो की तुझी खूप मोठी मोठी स्वप्ने आहेत. तुम्हाला जर तुमची ती सर्व स्वप्ने पूर्ण व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचे काम, तुमचे कर्तव्ये ही नित्य नियमाने आणि वेळेवर तुम्ही करत राहा. जोपर्यंत तुम्ही तुमची कामे, तुमची मेहनत ही करणार नाही तर तुमच्याकडे धनसंपत्ती कशी काय येणार? आम्ही जाणतो की तुम्हाला खूप पैसे कमवायचे आहेत. तुम्हाला तुमचा जो अपमान झालेला आहे त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. जी हीनपणाची वागणूक तुम्हाला मिळालेली होती तिचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. खूप पैसे कमवून खूप श्रीमंत तुम्हाला बनायचे आहे हे आम्ही जाणतो.
पण बाळा, जोपर्यंत तुम्ही तुमचे काम नियमित करणार नाही तोपर्यंत तुमच्याकडे पैशाची दारे कशी काय खुली होणार? त्यामुळे मेहनत कर, तुझी सर्व स्वप्ने ही नक्कीच पूर्ण होणार. बाळा, काळजी करू नकोस, तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत. तुझा जो अपमान झालेला आहे त्या सर्वाचा हिशोब तुम्ही चुकते करणार आहात. तुमची आर्थिक परिस्थिती देखील खूप चांगली होणार आहे. जे लोक तुमच्यावर हसत होते, तुम्हाला टोमणे देत होते, ते तुमची एवढी चांगली झालेली परिस्थिती पाहून आश्चर्यचकित होणार आहेत. जे जे तुम्ही गमावलेले आहे ते दुपटीने तुम्हाला परत मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नकोस, तुझ्या पाठीशी आमचे आशीर्वाद नेहमी आहेत. तू निश्चिंत राहा आणि तुझे प्रयत्न मात्र तू नित्यनियमाने आणि प्रामाणिकपणे करत राहा. तुला तुझ्या कामात यश हे नक्कीच मिळणार. तुझी सर्व स्वप्ने ही नक्कीच पूर्ण होणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.